तुम्ही पाहू शकता हीच बोट आहे ती, या बोटीने आम्ही चाललो आहे. हे बघा, इकडून आता हा प्रवास आहे ॲक्च्युली तिथपर्यंत जायचं आहे आपल्याला, त्या कोपऱ्यापर्यंत. युनिक होतं हे, मला पण माहीत नव्हतं इथे आल्यावर कळालं. पण रात्र झाली त्याच्यामुळे मी जास्त शूट नाही केलं. मला उद्या अजून चांगल्या प्रकारे दाखवतो. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ फ्रॉम bentota Sri lanka. काल तुम्ही बघितलं असेल, मी सांगितलेलं तुम्हाला हे Island जे आहे ते रिव्हरमध्ये बनवलेलं आहे यांनी, म्हणजे हे हॉटेल. आणि मी जेव्हा चेक इन केलं तेव्हा खूप रात्र झालेली, त्यामुळे तुम्हाला काय दाखवू शकलो नाही. पण आता तुम्हाला पूर्ण tour करवतो ह्याची. तुम्ही पाहू शकता हा एक मला बँड दिला त्यांनी रात्री जेव्हा मी आलो. आणि काय बनवलं आहे यार, म्हणजे एक नंबर, तुम्ही विचारच करू शकत नाही. पूर्ण रिव्हरच्या आतमध्ये यांनी Island बनवलं आहे आणि या आयलंडचं नाव आहे bentota पॅराडाईज Island आणि त्यामधलं हे हॉटेल आहे क्लब bentota म्हणून. तर तुम्हाला मी tour करून दाखवतो कसं एंट्रन्स आहे, कुठून काय. आता सकाळचे सहा वाजलेत, कारण मला लवकर निघायचं पण आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत, कारण आजचा दिवस आपला लास्ट असणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो मंडळी कसली किनारपट्टी आहे त्या बाजूला. जबरदस्त यार, एक नंबर, म्हणजे याची बातच वेगळी. तर बघू शकता मंडळी, तिकडून आपण आलेलो काल, ते जी किनारपट्टी होती कोपरा तिकडून, तर तिथून आपल्याला पिकअप केलेलं आणि ह्या होडीतून आपण आलो होतो बोटमधून. आणि हा त्याचा एंट्रन्स आहे, पाहू शकता तुम्ही क्लब bentota म्हणून. तर हे रिव्हरवर बनवलेलं आहे. ही बघा, ही पूर्ण रिव्हर आहे. रि-, तो ॲक्च्युली मेन रोड आहे, त्या बाजूने सगळी लोकं राहतात वगैरे सगळं. आणि इथे हा Island बनवला आहे. आणि हा बघा, हा असा एंट्रन्स आहे याचा, किती भारी ना. जर तुम्ही sri lankaमध्ये येत असाल तर, आणि जर तुम्ही बेंटोटामध्ये राहायचा प्लॅन असेल तुमचा, तर हे मस्ट विजिट आहे. थोडा गार्डन एरिया आहे. ही लॉबी आहे यांची, केवढी मोठी लॉबी आहे बघा. आणि सगळ्यात मेन पार्ट म्हणजे तुम्ही बाहेर प्रत्येक रूमच्या बाहेर अशा खुर्च्या लावल्या आहेत त्यांनी, जेणेकरून तुम्ही तिथे बसून आनंद घेऊ शकता. ठीक आहे, जवळजवळ हे दहा ते पंधरा हजार स्क्वेअर फूटमध्ये पसरलेलं आहे. हा तुमचा ब्रेकफास्ट एरिया आहे, डायनिंग एरिया आहे, ठीक आहे. आणि सगळ्यात मेन बात बघा, तुम्ही बॅक साईडला जाल तर असं वाटेल की तुम्ही कोणत्या आपल्या गावच्या बागेत वगैरे आपण आलो आहे. हा माझा रूम आहे ॲक्च्युली, इकडे मी बसून चिल करू शकतो. दोन दिवसाचा स्टे आहे, किती मस्त आहे ना. ट्राय करूया आपण तिकडे बीचवर जायचं. मस्त थंडगार वारा सुटला आहे, मी इथून वॉक करतोय, खूप मजा येते. तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतं हे bentota island, आणि याच्याबद्दल जर तुम्हाला पूर्ण माहिती असेल तरी तुम्ही विचारा मला, इंस्टाग्रामवर डी एम करा. तर मंडळी आता आपण बीचवर जाणार आहे. तर इकडेच जवळपास बीच आहे. असं म्हटलं जातं की हा, हा जो बीच आहे तो इंडियन ओशियन आणि ह्यांची जी बेंटोटा गंगा रिव्हर आहे त्याच्यावरती हे हॉटेल स्थापित आहे. तर तुम्हाला इकडचा मी बीच व्ह्यू दाखवतो. मागे हे हॉटेल आहे आणि आता समोरून आपण चाललो आहे बीचजवळ. म्हणजे एकदम बोलतात ना वीस ते तीस मीटरवरच आहे, जास्त पण नाही. हे बघा या बीचच्या सीटेज आहेत, इथे बसून तुम्ही आराम घेऊ शकता. तशी यांची अवस्था काय एवढी छान नाही आहे, पण तरी तुम्ही तिकडे जाऊन आनंद लुटू शकता. हे बघा हा त्याचा एंट्रन्स आहे आणि काय हवा सुटली आहे बघू शकता. आपला इंडियन ओशियनचा समुद्र आणि मागची तुम्ही गंगा रिव्हर तर बघितलीच आहे बेंटोटा त्यांची, आणि त्याच्यावर हे Island उभारलेलं आहे आणि त्या आयलंडवरचं हे हॉटेल क्लब बेंटोटा. तर तुम्ही पाहू शकता मंडळी, मस्त असा समुद्र आहे. सकाळ सकाळ उठल्यावर जर तुम्हाला हे दृश्य पाहायला मिळत असेल तर किती तुमचं माइंड फ्रेश होईल. विकेंडसाठी परफेक्ट डेस्टिनेशन आहे. इंडियावरून जर तुम्ही येत आहे तीन चार दिवसासाठी तर बघा हा किनारपट्टी आहे, पाहू शकता तुम्ही. काही मुलं खेळत आहेत तिकडे. लहानपणी खूप हौस होती अशी बीचवर जाऊन, जुहू चौपाटी म्हणा, मरीन लाईन्स म्हणा. मी राहायचो घाटकोपरला, जायचो कधी कधी शाळे कॉलेजमधून, पण असं वाटतं तीच मजा आता करतो. जबरदस्त. Love you Sri Lanka.
तर मंडळी, आता आपण चाललो आहे ब्रेकफास्ट करायला. तो त्यांचा ब्रेकफास्ट एरिया आहे, लंच डिनर सगळं तिकडेच मिळतं. तुम्हाला दाखवतो मी पुढे काय काय ऑप्शन्स आहे तिकडे. तुम्ही तिकडे. Very good morning, how you? असं लाईव्ह किचन पण आहे, तुम्हाला जर काय हवं असेल तर तिथे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. पाहू शकता तुम्ही, हे सगळं इंग्लिश ब्रेकफास्ट आहे, आपल्याला तर काय जमणार नाही. तर गाईज, मी ह्यांना ऑर्डर दिली आहे एक श्रीलंकन ऑमलेट आणि एक हाफ फ्रायसाठी. तर बघूया भाई बनवतात एकदम. पाहू शकता तुम्ही, हा हाफ फ्राय आणि इथे श्रीलंकन ऑमलेट बनवतात. तोपर्यंत आपण जरा फ्रूट्स घेऊन येऊया, कारण मला फ्रूट्स खूप आवडले. ह्यांचा पप्पाया तर एक नंबर आहे भाई, नक्की ट्राय करा तुम्ही इकडे आलात ना, एक नंबर पप्पाया होता यांचा. हा जरा वेगळा वाटतोय, पण मी काल जो खाल्लेला तो खूप भारी होता. पपया आणि पायनॅपल हे फेवरेट फूड आहेत. खाऊ शकता तुम्ही. आणि पण मी बनवलेला आहे असा गरमागरम असा नाश्ता मिळत असेल तर काय पाहिजे अजून. झोप पूर्ण नाही भाई, तीन दिवस फिरतोय की यार. तुम्ही लाईक शेअर कमेंट नक्की करा या व्हिडिओसाठी. What's your name brother? What's your ठीक. पाहू शकता तुम्ही, मस्त sri lanka ऑमलेट आणि हे एक सेट एक नंबर. मंडळी, तुम्ही पाहू शकता इकडे kharutai आली आपली आणि मी इकडे फ्रुट्स ठेवलेले तर ती उचलून घेऊन चालली. ती भारी ना. असं म्हणतात की रामजींनी यांच्यावरती तीन बोटं ठेवली होती, त्यामुळे त्यांच्या पाठीमागे हे असं वळ आलं. पाहू शकता तुम्ही, ती चालली आहे घेऊन. इकडे मी माझं फ्रुट्स ठेवलेलं आणि तिथून उचलून ते घेऊन येते. किती भारी ना. अजून एक kharutai आलेली आहे, तिला पण आपण घेऊन जाऊया. पाहू शकता तुम्ही, अजून एक kharutai फूड शोधते, तिच्यासाठी आपण ठेवून देऊया इथे फ्रुट्स. मी इथे मंडळी ठेवून दिले खारुताईसाठी फ्रूट. इकडे ती खाते, इकडचं संपलं तर ती परत खाऊ शकते. Let's see खाते कधी. तिने हे उष्टवलेलं, ते तिच्यासाठी म्हणून मी ठेवतो ॲडिशनल. खूप मजा येते यार. ए, असं काय झालं तर मला माहीत नाही. मी ॲक्च्युली ब्रेड घ्यायला गेलो आणि तोपर्यंत हे ठेवून दिलं ते. असो, आपण आपला नाश्ता करूया मंडळी आता. Let's see. मंडळी, आपला ब्रेकफास्ट तर इथे आला आहे. तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसा असतो तो, काय टेस्ट लागते याची, श्रीलंकन ऑमलेटमध्ये काय खासियत आहे.
हम्म. थोडंसं स्पायसी आहे आपल्यापेक्षा. हे लोक रेड चिली फ्लेक्स वगैरे खूप घालतात, मिरची पण आहे. आणि बारीक टोमॅटो जे असतात, चेरी टोमॅटो आपण जे बोलतो, ते लोक खूप घालतात. तर ट्राय करू शकता. अरे आणि सगळेजण मला विचारत असतात की कसं तू बाबा बॅ सगळं सामान वगैरे कॅरी करतो. तर ही माझी बॅग आहे छोटीशी. तर या बॅगमध्ये मी पॉवर बँक, माझे एअरपॉड्स, ग्लासेस, वॉचेस आणि हा ट्रायपॉड हा कॅरी करतो. त्यामुळे मी सगळे सीन शूट करू शकतो. आणि मी दोन पॉवर बँक पण कॅरी करतो, जेणेकरून माझी जर बॅटरी लो झाली तर ती रिचार्ज करायला. तर मंडळी, आता जाण्यासाठी मी एकटाच आहे, त्याच्यामुळे ही मोठी बोट काढत नाही, या छोट्या बोटमधूनच मला नेणार आहेत. तर मी तुम्हाला प्रवास कसा असेल हे दाखवेन. आता आपण बसलेलो आहे बोटमध्ये, ते आपले बोट रायडर आहेत. कसा आहे ते नजारा. आणि मध्येच ते फार्मिंग फी मध्येच ते लोक फिश पण पकडतायत आणि असा नजारा असणार आहे. तर आता मी माझ्या हॉटेलपासून निघालो आहे. हे आपले ड्रायव्हर आहेत. आपल्याला त्या कोपऱ्यावर जायचं आहे. तिकडे तिकडे आपला travel गाईड असणार आहे. तर किती फार छान असा नजारा आहे या प्रवासाचा, तुम्ही बघू शकता. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आपण पोहोचलेलो आहोत. तिथून जवळजवळ पाच मिनिटाचा रस्ता होता, पाच मिनिटात आपण इकडे आलेलो आहे. आता इथून आपण जाणार.